अनहद हे मी पहिल्यांदाच नाव ऐकलं आणि मी गुगलवर सर्च केलं तर अनहद हे कुठंतरी एम पीमध्ये होतं. तर मला थोडा अनाहदवर विश्वासच नव्हता. थोडक्यात स्पष्टपणे सांगायचं म्हटलं अनाहद काहीतरी बुवा हे असं टेम्पररी हे असेल किंवा काही इतर बाकीचे जे चालू आहे आता समजा फेक वगैरे सारखं असेल. परंतु माझी मैत्रिणी श्रेया गर्ग हिने मला फार मोठा आग्रह, तू एकदा चलतं खरं, एकदा चलतं खरं, एकदा चलतं खरं. आणि ती फीज वगैरे आणि या गोष्टी सर्व मी बघितल्या तर मी खरोखर म्हणजे नकारात्मक इच्छेतून किंवा त्याने निर्माण केलेल्या सकारात्मकपणामुळे मी इथे आलो. पण इथे आल्यानंतर मी जेव्हा मला म्हणजे अनिता मॅडम तिथे ॲक्च्युली पर्सनली घ्यायला आल्या युनिव्हर्सिटीला, त्यावेळा तर मला असं भरून आलं की आणि ज्यांनी कंडक्ट करणारा माणूस स्वतः घ्यायला येतो, अरे राम, अरे बाप, इथं मी म्हणजे अमेझिंग, तिथे खूपच मोठं मला म्हणजे एकदम भरभरून आलं. कारण काय मी बरेचसे शिबिर म्हणजे आतापर्यंत माझ्या पंचावन्न वर्षाच्या लाईफमध्ये बरेचसे जनरल हे केलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे जो माणूस ऑर्गनायझर आहे किंवा जे खरे गुरु आहे तेच प्रत्यक्ष शिष्याला घ्यायला इतक्या लांबपर्यंत येऊ शकत असतील तर ते देणार किती आहे याचं आपण म्हणजे माझं डोकं तिथेच फिरलं होतं एकदम की बुवा हे इतके मोठे लोक आणि प्रत्येक एका माणसाला तीन जणांना घ्यायला आम्हाला तिथपर्यंत आले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ॲक्च्युली मला खूप मोठी भीती वाटत होती की चार दिवस मी या जंगलामध्ये कसं काय काढू शकेल. पण त्यांची ती वागणूक आणि त्यांचं पर्सनल रिलेशन अगदी म्हणजे त्यांनी असं दिलं की बुवा आणि तर त्यांचं प्रत्यक्ष म्हणजे अनाथचे क्लायंट्स म्हणजे सरांचं आणि ताईंचं या दोघांचं प्रत्यक्ष म्हणजे इतकं एका एका दिवसामध्ये एवढं हे झालं, आमचं मनाला मन मिळालं आणि ते इतक्या आत्मीयतेने प्रत्येक गोष्टीला ते खाणार ते आम्हाला देणार, ते हे करणार ते आम्हाला देणार, ते बाहेर झोपतील पण आम्हाला चांगल्या ठिकाणी झोप, म्हणजे या सर्व गोष्टीमुळे इतके इम्प्रेस झाला आम्हाला की तुम्हाला हे सर्वात मोठी मी अगदी सर्व जर हे जर हे मी सर्वात मोठा संदेश देतो तर हे फक्त हे चेंजेस जे आहे ना हे फक्त अनाथच करू शकतं. मला मी चौदा वर्षापासून गुटखा खात होतो, चौदा वर्षापासून मी स्वतः गुटखा खात होतो. पाच पॉईंटसुद्धा फक्त रात्री झोपताना गुटखा बंद होता. अनाथला मी चार दिवसापासून आल्यापासून मला गुटख्याची आठवणसुद्धा आलेली नाही. तर ही फार मोठी गेन माझ्या दृष्टीने आणि हे मी त्यांना पण तुम्हाला पण माहीत नाही मी खात किती होतो ते. तर अनाथने मला काय दिलं तर त्याला ज्याला हद्दच नाही असं एवढं कुठे काय सर्व काही दिलेलं आहे. आणि अनाथ आणि आनंद तर दिलाच मला. आणि खूप मोठा मी नितीन राम सरांनी अगदी छोट्या छोट्या गोष्टीमधून आम्हाला मोठमोठाले संदेश दिलेले आहेत.
तर पर्टिक्युलरली इथे मी अनेक इतर याच्या कम्पॅरिझनमध्ये याच्यामध्ये एकच सर्वात मोठा बदल आहे की सर हे पर्सनली कमी लोक घेत असल्यामुळे लोकांचा गैरसमज होतो असा की बुवा ह्या बॅचमध्ये कमी लोक असल्यामुळे यांच्याकडे कडे कोणी येत नाही, तर मग वस्तुस्थिती त्यांना पैशांची गरज नाही. ते कमी लोक असल्यामुळे पर्सनली प्रत्येक माणसाचा जो प्रॉब्लेम आहे तो समजून घेऊन त्याला ट्रीट करतात. That's why is is retreat, Anahad retreat. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि उलट हे कमीत कमी लोकांमध्ये घेतलेले हे अशा जे आहेत त्याच्यामुळे माणसाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो आणि त्याचे ट्रबलफुल लाईफ जे आहे ते दुरुस्त होऊ शकतात. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे त्यांचं वागणुकीची पद्धत, सर्व गोष्टीची, हे मी I am very very thankful regarding that. आणि मी खरंच म्हणजे हे आतापर्यंत भरपूर काही मी ऐकलं, परंतु ही चौथी बायको म्हणजे सरांनी जी सांगितले आत्म्याशी मिलन होण्याची सर्वात जवळची प्रोसिजर जी आहे ती सरांनी दिलेली, आता ती फॉलो होऊन कुठपर्यंत आम्ही जाऊ शकतो त्या तर फार लवकर मिळाले. म्हणजे ज्या लोकांना आत्म्याशी मिलन होण्यासाठी लाखो वर्ष खर्च केले ते जर इतक्या सिम्पली होत असेल तर याच्यापेक्षा चांगलं असं कोणतंच ही नाही गोष्ट नाही अनाथपेक्षा चांगली ही आत्म्याशी मिलन करून देणारी आतापर्यंतच्या माझ्या याच्यामध्ये. एवढं बोलून मी माझे आणि I am very thankful to doctor Nitin Ram as well as doctor Anita Ram, त्यांनी दिलेल्या ट्रीटमेंटबद्दल. कदाचित आम्ही किती सक्सेस होऊ किंवा काय होऊ दॅट म्हणजे ते ते आता मग आम त्यांनी आम्हाला शिकवलं, त्यांनी आमचं मनाचं पेरणी मशागत करून दिली, सर्व करून पेरून पण दिले, पण ते आता त्याच्यात कसं बी टाकायचं आणि कसं वाढवायचं हे डिपेंड्स आमच्यावर आहे. त्याच्यातमध्ये पण आम्ही काही म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा दोष नाही, पुढचा आता आमचा एक कॅरीवर आहे. पण आत्म्याशी परमात्म्याचं मिलन करून देणे सर्वात सोपी पद्धत त्यांनी मी आजपर्यंत कुठे शिकलो नाही, ती इथे मला शिकायला. Okay, thank you.